रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, काल मतदान झालं आणि त्या मतदानाचा विश्लेषण करण्याचा प्रयत्न मी काल केला. त्याला अनेक कॉमेंट आल्या आणि त्यातील एक कॉमेंट अशी होती किंवा अशा काही अनेक कॉमेंट आल्या किंवा फेसबुकवर सुद्धा मला अनेक काही अशा कॉमेंट आल्या आणि त्या कॉमेंटचं मी विश्लेषण दोन मिनिटात करणार आहे. मित्रांनो, काल अकरा जागेचं विश्लेषण केलं आणि त्यामध्ये बीडचं विश्लेषण करताना मी ashok hinge यांचं नाव घेतलं नाही, केवळ pankajatai munde आणि बजरंग सोनवणे यांचं नाव घेतलं आणि ते काही जणांना खटकलं. काही जणांचं तर असं म्हणणं आहे की ashok hinge हे विनिंग कॅन्डिडेट आहेत. मित्रांनो, चार पाच दिवसांपूर्वीच व्हिडिओ बनवून मी बीडच्या जागेचं विश्लेषण केलं होतं आणि बीडमध्ये काय होणार आहे आणि काय झालं पाहिजे आणि आपण कोणासोबत असलं पाहिजे याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ते विश्लेषण सुद्धा अनेक जणांना रुचलं नाही. मित्रांनो, बीडमध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा झाली, त्या सभेचं सुद्धा मी विश्लेषण केलं आणि तरीही त्यानंतर माझे व्हिडिओ पहा, त्यामध्ये मी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, तरीसुद्धा बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट दाखवण्यासाठी बजरंग सोनवणे यांना साथ देणं गरजेचं आहे असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यावेळेस सुद्धा ते अनेक जणांना, काही जणांना पचलं नाही. जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांना ते ऑड वाटलं, थोडं वेगळं वाटलं. परंतु मित्रांनो, मी तात्पुरता कधीच विचार करत नाही, मी दूरदृष्टी ठेवून विचार करत असतो. कोणाला हा विचार पचेल, कोणाला नाही पचणार, परंतु येणारा काळ याचं उत्तर देणार आहे. आणि काल तर अशा काही कॉमेंट आल्या की ashok hinge शंभर टक्के निवडून येणार आहेत. मित्रांनो, मतदान होण्या अगोदर मला याचं विश्लेषण करायचं नव्हतं, त्यामुळे आज मतदान झाल्यानंतर याचं विश्लेषण करत आहे. कोणाला पचल, कोणाला नाही पचल. आणि तुमच्यातील प्रत्येकाला जर असं वाटत असेल की तुम्हाला जे वाटतं, जे सोयीचं त्या पद्धतीने बोलणं, तर त्या पद्धतीने बोलणं मला कधीही जमणार नाही. मी कधीच सोयीचं बोलत नाही. जे सत्य आहे, जे यथार्थ आहे, जी वस्तुस्थिती आहे, जे ग्राउंड रियालिटी काय आहे त्या आधारावर माझं बोलणं असतं. आणि बीडमध्ये आज ग्राउंड रियालिटीवर ashok hinge हे स्पर्धेमध्येच नव्हते आणि स्पर्धेमध्ये नसताना याचं उत्तर तुम्हाला चार तारखेला शंभर टक्के भेटणार आहे आणि मग त्यावेळेस तुमची प्रतिक्रिया काय असेल याचा सुद्धा विचार करून ठेवा. मित्रांनो, आपला उमेदवार निवडून येवो किंवा न येवो तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीलाच मतदान झालं पाहिजे ही सुद्धा माझी भूमिका होती. परंतु त्या भूमिकेमध्ये मी अगोदरच व्हिडिओ बनवून टाकलं होतं की बीड आणि जालना यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट दाखवणं अत्यंत गरजेचं होतं आणि तेथील संपूर्ण मतदार हा एकीकडे झुकलेला होता, जो माझ्या व्हिडिओने किंवा कोणाच्या बोलण्याने, एखाद्या आमदारा खासदाराच्या बोलण्याने सुद्धा तो मतदार वळणारा नव्हता. अशा पद्धतीचा मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट या दोन जिल्ह्यामध्ये होता. आणि मित्रांनो, मी काय एवढा मोठा नेता नाही की मी सांगन आणि मराठा समाज ऐकन. माझी प्रामाणिक भूमिका होती ashok hinge यांना संपूर्ण मराठा समाजाने पाठिंबा द्यावा.
परंतु प्रत्यक्षात तसं होतं का? इथं बीडमध्ये कोणी आमदाराला सुद्धा कुत्रं विचारायला तयार नव्हतं, अशी बीडमध्ये परिस्थिती होती. आणि अशामध्ये मग जे वास्तव काय आहे, ग्राउंड रियालिटीवर काय आहे, त्याचं विवेचन मी केलं, त्याचं विश्लेषण मी केलं. परंतु आपल्यातील अनेक जणांना एकांगी विश्लेषण ऐकायची सवय लागलेली आहे. जे आपल्याला कानाला चांगलं वाटन तेवढंच ऐकायची सवय लागलेली आहे. सत्य ऐकण्याची तयारी अनेक जणांची नाही, कारण आपण सुद्धा शंभर टक्के पुरोगामी नाहीत. मित्रांनो, पुरोगामी आणि प्रतिगामी यापेक्षाही मी सत्यशोधक असणं महत्त्वाचं समजतो. सत्य काय आहे, ग्राउंड रियालिटी काय आहे, वास्तव काय आहे हे समजणं अत्यंत गरजेचं असतं. बीडमध्ये पंकजाताई मुंडे येतील की बजरंग सोनवणे येतील हे महत्त्वाचं नसून बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट दाखवणं आणि त्यानंतर येत्या विधानसभेला माननीय प्रकाश आंबेडकर साहेब, मनोज जरांगे पाटील, मुस्लिम समाज, लिंगायत समाज, वंजारी समाज, धनगर समाज या सर्वांनी एकत्रित येऊन या सर्व प्रस्थापितांना पर्याय द्यावा ही माझी भूमिका होती. आणि मित्रांनो, माझी ही भूमिका तुम्हाला आज पचणार नाही, आज पटणार नाही, परंतु तुम्हाला जून जुलैमध्ये हे वास्तव शंभर टक्के लक्षात आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, काळ कोणासाठी थांबत नसतो आणि येणारा काळ या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहे. काही कॉमेंट तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विरोधात सुद्धा होत्या. एका जणाने तर अशी कमेंट केली की माननीय प्रकाश आंबेडकर साहेब विनाकारण उगाचच ओबीसींना, मराठ्यांना, मुस्लिमांना गोंजारत आहेत, त्यांना काय गरज आहे, कारण हे लोक आपल्याला कधीही मतदान करत नाहीत. मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनीच सांगितलेलं आहे की एका वर्गाचं राजकारण कधी उभा राहत नसतं. आपल्याला जर आपलं राजकारण उभा करायचं असेल तर आपल्याला संपूर्ण समाजाचा विचार करावा लागतो आणि त्यासाठीच माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे, जी vanchit bahujan aghadi पंच्याऐंशी टक्के लोकांचं प्रतिनिधित्व करते. आणि या काळाची पावले ओळखून यथार्थ वास्तव काय आहे हे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना चांगलं कळतं. त्यामुळेच माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी काही जागावर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. काँग्रेसला सात जागेवर पाठिंबा द्यायचा विचार केला होता, ती सुद्धा भूमिका अनेक जणांना पटली नव्हती. माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी अगदी निस्वार्थपणे त्याच्या बदल्यात आम्हाला कुठेही पाठिंबा देऊ नका, तरी सुद्धा आम्ही सात जागेवर काँग्रेसला पाठिंबा द्यायला तयार आहोत, ही माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी भूमिका घेतली होती. परंतु काँग्रेसमधील जे प्रादेशिक नेतृत्व आहे त्याबद्दल शंका आहेत आणि त्या शंका उघड झालेल्या आहेत आणि त्यामुळे हे जे छुपे काँग्रेस समर्थक आहेत हे सुद्धा या निमित्ताने उघडे पडले. परंतु आपल्यातील अनेक जणांना जर या मर्यादेमध्ये राहायचं असेल, राजकारणामध्ये आपण मर्यादेमध्ये राहून कधीही यशस्वी होत नसतो.
काही फेसबुकला तर अशा कॉमेंट आल्या की हे महाराज बघा, vanchit bahujan aghadi, vanchit bahujan aghadi, इतके व्हिडिओ बनवले आणि शेवटी मतदान तुतारीला केलं. मित्रांनो, मी कोणतीच गोष्ट लपून करत नाही. मला करायची असती तर ती मी लपून केली असती, तुमच्यापासून लपून ठेवता आलं असतं. यासाठी दोन व्हिडिओ कमी बनवल्याने त्यामध्ये काहीही फरक पडला नसता, परंतु मी कोणतीच गोष्ट लपून किंवा छुप्या पद्धतीने करत नाही. आणि मित्रांनो, हे चॅनलसुद्धा व्हिडिओ चलावेत किंवा यातून काही भेटावं यासाठी हे चॅनल नसून हे चॅनल फक्त जी वास्तव यथार्थ भूमिका आहे, जे वास्तव आहे, शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संतांचे जे विचार आहेत ते विचार जनतेपर्यंत पोहोचावेत आणि त्या विचारांचं राज्य यावं आणि अशा विचारावर जे कोणी चालणारे आहेत त्यांना सपोर्ट करणं ही माझी भूमिका आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, मी कधीही स्वतःला कोणत्याही पक्षासोबत बांधून घेत नाही किंवा कोणत्याही पक्षासोबत जात नाही. आज तुतारीला मतदान केलं, उद्या वंचित बहुजन आघाडीला मतदान करेल, उद्या अजून कोणाला मतदान करेल, परंतु कोणत्याही पक्षासोबत किंवा त्या पक्षामध्ये मी डायरेक्ट यामुळे जात नाही, कारण स्वतःला एखाद्या मर्यादेमध्ये बांधून घेणं हे मला पटत नाही. आणि मित्रांनो, शिवराय फुले शाहू आंबेडकर तथागत गौतम बुद्ध वारकरी साधू संत हे कोणत्या एका वर्गाचे नाहीत, कोणत्या एका जातीचे नाहीत, हे सर्वांचे आहेत. आणि ज्या कोणाला माझे विचार पटत नसतील, पचत नसतील, त्यांनी हा व्हिडिओ पाहण्याची किंवा येथून पुढे व्हिडिओ पाहण्याची सुद्धा आवश्यकता नाही किंवा गरज नाही. व्हिडिओ चालावेत किंवा चॅनल मोठं व्हावं हा माझा अजिबात उद्देश नाही, यासाठी हे चॅनल नाही, हे लक्षात घ्या. मित्रांनो, जी प्रतिगामी मंडळी आहे, जी सनातनी मंडळी आहे, जी विषमतावादी मंडळी आहे, त्या मंडळींचा विरोध, त्या मंडळींच्या कॉमेंट या सर्व मला गेल्या पंधरा वर्षापासून परिचयाचे आहेत. या सर्वांचा गेल्या पंधरा वर्षापासून मला खूप सखोल असा अभ्यास आहे. परंतु ज्यांना आपण आपलं मानतो ते लोक, त्या लोकांना जर सत्य दिसत नसेल तर अशा लोकांचा सुद्धा एक आता नवीन अनुभव समजून अशा लोकांचा सुद्धा विचार न करता शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संत यांची विचारधारा मांडत राहणं हे माझं मी नैतिक कर्तव्य शेवटच्या क्षणापर्यंत करीत राहणार आहे. हे फक्त एक डिजिटल माध्यम आहे. एका वेळी घरी बसल्या बसल्या तुम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकता. हा जोपर्यंत आपण विचार पेरत नाही तोपर्यंत परिवर्तन होणार नाही. आणि हे परिवर्तन कोणा एका वर्गासाठी, कोणा एका जातीसाठी नसून संपूर्ण मानव जातीसाठी आहे. हा विचार विश्वव्यापक विचार आहे. हा विचार तथागत गौतम बुद्धांचा विचार आहे. आणि तथागत गौतम बुद्ध कोणा एका वर्गाचे नव्हते. तथागत गौतम बुद्ध हे सर्व मानव जातीचे आहेत. वारकरी साधू संत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा विचार हा व्यापक आहे, संपूर्ण जगाने स्वीकारावा असा हा विचार आहे. देश काळ वस्तुभेद मावळला, आत्मा निवळीला विश्वाकार अशी ही भूमिका आहे. आता विश्वात्मके देवे येणे वागे यज्ञ तोषावे.
असा हा विचार आहे. मित्रांनो, बीडमध्ये जर ashok hinge जर जिंकून आले तर माझे शब्द लिहून ठेवा, माझ्या या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. मी माझी जमीन विकून एक्कावन्न लाख रुपयांची माळ ashok हिंगेंच्या गळ्यात घालायला तयार आहे. मित्रांनो, माझी भूमिका स्पष्ट आहे, माझे विचार स्पष्ट आहेत, माझी दिशा स्पष्ट आहे, अगदी स्पष्ट आहे. त्या वाटेने मी चालत राहणार. कोणाला पटत असेल तर त्यांनी पहा, पटत नसेल तर सोडून द्या. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.